आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब गट, मुस्लिम लीग यांच्या वतीनं नगराध्यक्षपद व 20 नगरसेवकांचे नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल करण्यात आले. कालच मी सायंकाळी घोषित केल्याप्रमाणे आमच्या महाविकास आघाडीचा नगराध्यक्षपदाचे उमेदवार शहाजी नळगे यांचं काल नाव घोषित करण्यात आलं होतं. आज सर्वांनी मिळून महाविकास आघाडीतर्फे, वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे, वंचित बहुजन आघाडीचे आणि शिवसेनेचे नगरसेवकांचे अर्ज या ठिकाणी आज दाखल करण्यात आले. आता उद्यापासून, उद्या छाननी आहे आणि विड्रॉलच्या नंतर प्रत्यक्षात रणधुमाळीला सुरुवात होईल. या अगोदरच काँग्रेस पक्षानं आणि आमच्या महाविकास आघाडीनं वार्ड वाईज बैठका, प्रभाग वाईज बैठका, भेटीगाठीचं सत्र या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि मला खात्री आहे, कंधार नगर परिषदेचा आजपर्यंत आपण इतिहास पाहता की ही नगरपालिका पारंपरिकपणे काँग्रेस पक्षाला इथल्या मतदारांनी कौल दिलेला आहे आणि काँग्रेस पक्षानं आजपर्यंत या शहरामध्ये नियोजनबद्ध असा विकास करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. विकासाचे बरेच कामं आणखी शिल्लक आहेत. ते सर्व येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये विकासाचे कामं या ठिकाणी आम्हाला पूर्ण करायचे. मला खात्री आहे, या ठिकाणचे कंधार शहरातील मतदार काँग्रेस पक्ष, वंचित बहुजन आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब आणि मुस्लिम लीग या आमचे सर्वच्या सर्व अध्यक्षपदाचा आणि 20 नगरसेवकाचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून दिले. धन्यवाद.